बदलापूरमधील समाजसेवक आणि भाऊ अशी ज्यांची ओळख आहे प्रदीप गीते यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेविका वैशाली प्रदीप गीते यांच्या जनसंपर्क कार्यालयात मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. सत्यसाई प्लॅटिनम हॉस्पिटल उल्हासनगर, महानगरपालिका सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल आणि भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात मोफत आरोग्य तपासणी सोबतच मोफत चष्मे वाटप आणि नेत्र तपासणी करण्यात आली. तसंच हृदयविकार आणि इतर गंभीर आजाराचं निदान झाल्यास केशरी आणि पिवळ्या राशन कार्ड धारकांची मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. समाजसेवक प्रदीप गीते यांनी राबवलेल्या या शिबिरात 200हून अधिक नागरिकांना मोफत चष्मे वाटप करण्यात आलं, तर रक्तदान शिबिरात 40 पेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यासोबतच 200हून अधिक नागरिकांनी मधुमेह, ECG, रक्तदाब आणि इतर आरोग्य तपासणी केली. नेहमीच सामाजिक भान लक्षात घेऊन प्रदीप गीते यांच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात. यापुढेही हा सामाजिक वारसा असाच सुरू राहील अशी माहिती गीते यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त दिली.
आज माझा वाढदिवस, पण वाढदिवसाचा कोणत्याही प्रकारचा वायफळ खर्च न करता सामाजिक एक वारसा म्हणून नागरिकांना एक आरोग्य शिबिर, आरोग्य शिबिरामध्ये मधुमेह, रक्तदाब आणि अनेक अशा हेल्थ चेकअप आणि चष्मे वाटप, नेत्र तपासणी, रक्तदान शिबिर असा एक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आयोजित करून जेवढी होईल तेवढी नागरिकांची सेवा करून हाच एक वाढदिवस साजरा करण्याचा एक आनंद वाटला मला.